श्रीराम समर्थ. समर्थांनी सुंदर असा एक भाग दिलेला आहे, श्रवण करूया. म्हणून न पुसता सांगणे, पडेल शिष्या तुझ कारणे, आता तरी सोय धरणे श्रवण मननाची. आपण ऐकताना, आपण बोलत असताना काय ऐकत असतो, काय आपल्या मुखातून शब्द बाहेर पडत असतात? पडेल शिष्य तुझ कारणे. या मनुष्य जन्मात उभा ठाकलेला संभाव्य धोका लक्षात घेऊनच येथे पुन्हा श्रवण मननाचा आग्रह धरलेला आहे. आता आपण श्रवण करतो की नाही करत ते प्रत्यक्ष आपण जाणून घेतलं पाहिजे. कोणीतरी आपल्याला सांगत आहे, परंतु आपण त्या श्रवणाचा अनादर करतो की आदर करतो हे जाणून घेतलं पाहिजे. यातील आता तरी हे शब्द फार महत्त्वाचं आहे, कारण आपण वर्तमान काळात जगत आहोत. वर्तमान काळात आता या शब्दाला फार मोठं सामर्थ्य आहे, कारण जे काही होऊन गेलेलं आहे तो आपला भूतकाळ होता, आता वर्तमान काळ आहे आणि येणारं भविष्यकाळ प्रत्यक्षपणे आपल्या वर्तमान काळावर अवलंबून आहे. श्रीमत दासबोधामध्ये आता श्रवण करण्याची सोय आहे, ज्याप्रमाणे त्यामुळे आपल्याला फलश्रुतीही निश्चित आहे. आता श्रवण केलियाचे फळ क्रिया पालटे तात्काळ, म्हणजेच क्रिया पालट होणे हेच श्रवण घडल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मग आता तरी हा शब्दप्रयोग का केला आहे? तर त्याचं कारण हेच आहे की या शिकवणीमध्ये अति प्रचंड सामर्थ्य बघा प्रत्यक्षपणे पाहायला मिळत आहे. शिष्याकडून अजूनही अपेक्षित असलेलं श्रवण झालं नाही तर शिष्याकडून मनन, चिंतन आणि निजध्यासही घडलेला दिसत नाही. म्हणून आपल्याकडे मनन, श्रवण, मनन आणि निजध्यास या तिन्ही गोष्टी आपल्याकडे असणं गरजेचं आहे.
समर्थ म्हणाले, मग प्रश्न असा येतो की अपेक्षित श्रवण मनन जर घडले नाही तर तर याचं उत्तर सोपं आहे. अजूनही पिंडात परमार्थाबद्दलची परिपूर्ण जाणीव उभी झालेली नाही, त्याचा परम अर्थाकडे ओढा नाहीये, तसेच त्याचे अंतर्याम अद्यापही निसंदेह झालेलं नाहीये. याचं मुख्य कारण त्याचा अभिमान प्रत्यक्षपणे त्याला त्याच्या संपूर्णपणे देहाला काय करत आहे, तर गर्वाने संपूर्णपणे भरलेला आहे. या अभिमानाची बुरशी देहातील चौऱ्याऐंशी तत्वांवर पुरेपूर पसरलेली आहे. हा अभिमान कोणत्याही तत्वातून कधीही प्रगट होऊ शकतो. वास्तविक पाहता शिष्याला श्रवणाचा असा हा अधिकार दिलेला आहे की ज्यातून अभिमानाचा त्याग करून शिष्य सहजपणे सदाचाराचा स्वीकार करत असतो. परंतु अभिमान त्यागणे हे उत्तमोत्तम का सांगितलेलं आहे? अभिमान नको म्हणून अभिमान त्यागणे हे उत्तमोत्तम सांगितले. या अधिकाराचा अचूक उपयोग जर केला तर शिष्य सहजपणे आचरणात येतो. त्याला आपण कोण ही नेमकी ओळख होत असते आणि जेथील तेथे जाण्याचा प्रवासही सहज घडत असतो. म्हणूनच या ग्रंथाचा पहिला जो समास आहे तो आहे त्याग निरूपण. आता त्याग कोणाचा करायचा, त्याग कशाचा करायचा? मनुष्याची सर्वसाधारणपणे वृत्ती जर पाहायला गेलो तर त्याला आवडणाऱ्या स्थूळातील बाबींचा त्याग हे त्यांच्याकडूनच घडू देत नाहीये. म्हणजे आपल्याकडून कशाचा त्याग करता यायला हवा? विषय वासना तर आपल्यामध्ये येत असते. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय, चिंता. आपल्या हातामध्ये मोबाईल असतं, आपल्यासमोर टी व्ही असते, कम्प्युटर असते. काय चांगलं बघावं, काय वाईट बघावं हे आपण आपल्याला कळत असते, परंतु आपण त्याचा संपूर्णपणे गैरफायदा घेत असतो आणि आपण आपली संपूर्णपणे काय संपवत असतो, तर पुण्याई आपली संपवत असतो. मग आपल्याला काय होत असतं, शेवटी त्रास होत असतो. तथापि हाच त्याग घडून आणणारी सामर्थ्याची शिकवण या समासात प्राप्त करून दिलेली आहे. मग सामर्थ्य आपल्याला केव्हा मिळेल? जर या आपण शिकवणींचा, जे काही आपल्याला आई वडिलांचे संस्कार प्राप्त झालेले आहेत त्यांचं पालन जर आपण केलं तर नक्कीच आपल्याला काय प्राप्त होईल? सामर्थ्य प्राप्त होईल. त्याग नेमका कशाचा करायचा आहे? त्याग घडे अभिमानाचा, त्याग घडे अज्ञानाचा, नेणीवेचा, विस्मरणाचा, अवगुणांचा, देहबुद्धीचा, आळसाचा, अभावाचा आणि संशयाचा. जर पाहायला गेलो तर आपल्यामध्ये देहबुद्धी, अवगुण, आळस खूप काही येत असतं, परंतु आळस हा माणसाचा शत्रू आहे. फक्त आपण सुविचार वाचत असतो, कुठे लिहिलेलं वाचत असतो, परंतु आळसाने मनुष्य काय होतं, संपूर्णपणे आजचं काम उद्यावर ढकलत असतो. मग आजचं काम उद्यावर ढकललं तर उद्याचं येणारं काम तो परवाड करत असतो. असं करता करता त्याच्या मनामध्ये काय उभं राहतं? चिंता उभी राहते. कारण माझ्याकडून काम झा झालेलं नाहीये, मला दिलेलं कामाचा संपूर्णपणे ताण मला उद्या करायचा आहे. त्यामध्ये काही आपल्यामध्ये अभिमान येत असतो, अज्ञान येत असतो. अज्ञान जर बाजूला सारायचं असेल तर ज्ञान आवश्यक आहे. परंतु ज्ञान केव्हा आपल्याला प्राप्त होईल? जर अज्ञान बाजूला सारलं तर संपूर्णपणे ज्ञान प्राप्त होईल. परंतु अज्ञान बाजूला सारायचं कसं? अभिमान बाजूला सारायचं कसं? जाणीव काय, नेणीव काय, विस्मरण कुठलं, स्मरण काय? ज्या गोष्टीवर आपला देह अवलंबून आहे ती जर गोष्ट आपल्याला माहिती नसेल तर नक्कीच आपण त्या आठ विषयांमध्ये अडकलेलो आहोत. ही संतांची शिकवण, ही समर्थांची शिकवण आपल्या देहामध्ये संपूर्णपणे अंगीकारली पाहिजे, तरच आपल्याला प्रवास करणं सोपं जाईल. आपण जर एस टीमध्ये, बसमध्ये, ट्रेनमध्ये, विमानामध्ये कुठेही आपण प्रवासाला निघालो, जर आपल्याकडे तिकीट असेल, बसायला जागा असेल तर आपल्याला तो प्रवास उत्तमाचा वाटतो. परंतु जर आपण विना तिकीट गेलो किंवा बसायला जागा नसेल तर आपल्या मनामध्ये धाकधूक होते. जर तिकीट नसेल तर जर कोणी मला पकडलं तर माझ्याकडे पैसे नाही आहेत आणि एवढे पैसे भरण्यासाठी बघा जो फाईन असतो तो आपल्याला भरावा लागतो, बरोबर की नाही? आणि जर बसायला जागा नसेल तर शेवटी उभं राहून प्रवास करावा लागतो. मग शेवटी आपला देह थकतो की नाही? असा वाटतं की मला हा प्रवास करायलाच नको होता. म्हणून आपण कोण ही नेमकी ओळख आपल्यालाच करता यायला हवी. म्हणून समर्थांनी जी ओवी प्राप्त करून दिलेली आहे, आपण कोण हा निश्चयो बोलिला असे, म्हणजे आपल्याला जी जाणीव करून घ्यायची आहे की मी कोण आहे, तर मी पण बाजूला सारून आपण कोण हा निश्चयो बोलिला असे. ज्याप्रमाणे आपण मोक्षप्राप्ती, सायुज्य मुक्ती, त्याचप्रमाणे जी या मुक्तीतून आपल्याला सामर्थ्य प्राप्त होईल ती मुक्ती म्हणजे मोक्षप्राप्ती. मोक्ष म्हणजे मोकळा केला. जय जय रघुवीर समर्थ.